साईट नंबर 102 सहकारनगर हा भाग विकासातून मागासलेला आहे. या भागातील लोक कष्टकरी असल्याने त्यांच्या अनेक समस्या आहेत. त्या सोडविण्यासाठी मारुती पाथरवट सातत्याने पाठपुरावा करत असतात. त्यांच्या या प्रयत्नातूनच आपण 50 लाख खर्चाचा सांस्कृतिक हॉल मंजूर करून दिला असल्याचे गौरवोद्गार भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी काढले. त्याचबरोबर सौ स्नेहल पाथरवट यांना भविष्यात संधी दिली जाईल अशी ग्वाही दिली. कैलासवासी सायली पाथरवट फाउंडेशनच्या वतीने आयोजित 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गौरव व शालेय साहित्य वाटप या कार्यक्रमाप्रसंगी हाळवणकर बोलत होते. ज्येष्ठ नेते मिश्रीलाल जाजू, भाजप शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, जहांगीर पट्टेकरी, राजू अलासे, राजेश रजपुते, जयेश बुगड, अतुल पळसुले, कुमार भुवड, वसंत मिसाळ, बापू घुले आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना त्यांनी मारुती पाथरवट यांच्या प्रभागातील कामांचा आलेख सांगितला. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून विकासाची गंगा वाहत असल्याचे सांगत येणाऱ्या काळात मारुती पाथरवट यांना भागातून बळ देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते बादल हेगडे यांना संत रविदास समाजभूषण पुरस्कार वाळवा इथे मिळाला. त्यामुळे बादल यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात मारुती पाथरवट यांनी आपल्या प्रभागात गोरगरीब नागरिक राहतात, सुविधांपासून वंचित असणाऱ्या या मुलांनी 12वीमध्ये 96.40% इतके गुण मिळवून भागाचा नावलौकिक केल्याचे सांगितले. स्वागत सायली पाथरवट फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ स्नेहल पाथरवट यांनी केले. आभार उपाध्यक्ष पूजा पाथरवट यांनी मानले. यावेळी निकिता पाथरवट, शिल्पा पाथरवट, सुप्रिया वनभट्टे, रेखा अरसुलकर, संगीता कसबे, मिलिंद रावण, अनिल भोसले, बादल हेगडे, संतोष हेरवाडे, अल्लाउद्दीन परसलगे, अर्जुन कसलकर, प्रदीप तासगावे, तानाजी शिंदे, तानाजी पोवार, मदन सावंत, अमोल घुने, विजय उनवले, तुकाराम जाधव, एकनाथ पाथरवट, शिवाजी लोहार, विनोद आवळे, राजू देवकुळे, गणेश पाथरवट, राजू होगाडे, शुभम जाधव, राहुल कांबळे, संतोष चव्हाण, गणेश पोगाडे, निलेश होगाडे, यश केरले आदी उपस्थित होते.
या भागातल्या 102 मधल्या नागरिकांच्या ताई निश्चितपणानं या ठिकाणी त्याच्यात माझा जरी वाटा असला तरी मारुतीचं योगदान खूप मोठं आहे. पाठपुरावा करणारा नेता असेल, नेता हा आपल्यासाठी कधी विचार करत नाही, पण इथल्या गरिबांच्या मुलांच्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी सरकारच्या अनेक योजनांचे लाभ आपल्याला कसे मिळतील यासाठी काम करणारा मारुती पाथरवट सारखा एक उत्तम कार्यकर्ता आहे. आणि त्याच माध्यमातून आता स्नेहल फाउंडेशनच्या अध्यक्षांचं भाषण मी ऐकलं. भविष्याच्या काळामध्ये आपल्याला जर संधी द्यायची पाळी आली तर त्यांना सुद्धा ताईंना आपण संधी द्यायला पाहिजे. अशा पद्धतीच्या एक उत्तम शिकलेल्या झोपडपट्टीमधल्या नागरिकांना सगळ्या योजनांचे मदत करणाऱ्या अशा त्या खूप चांगल्या लोकप्रतिनिधी होऊ शकतात, अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो.